नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. निवडणुकीच्या प्रचाराच्या गरमागरमीमध्ये कोण काय बोलेल काय सांगता येत नाही आणि आम्ही त्याच्यावर Video करतो. आणि या काळामध्ये आम्ही एक पथ्य पाळतो आहोत की ती जी छोटीशी Video बाईट आहे ती शक्यतो तुमच्यासमोर ठेवायची, म्हणजे परत हा आमच्यावरती आरोप नको की आम्ही ठरवून ठरवून काहीतरी केलेलं आहे म्हणून. राहुल गांधी या प्रचार सभेच्या गरमागरमीमध्ये असं म्हणाले की पंतप्रधान मोदींना कसा मेमरी लॉस झालेला आहे. याच्यातलं पॉलिटिकल जे काही विरोध असेल किंवा टीका असेल, ठरवून ठरवून केला असेल, हे आपण 2 मिनिटं बाजूला ठेवू. मी एक तुम्हाला साधं आव्हान देतो, तिथं तुम्हाला Video ऐकवतोच. 2013ला मोदींना पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून भाजपने जाहीर केलं, तेव्हापासून ते अगदी आजपर्यंत, आत्ताही मोदींची भाषणं कालपर्यंत झाली, तुम्ही कोणीही तपासून पहा. अभ्यासकांच्या बाबतीत मी काही म्हणत नाही, त्यांना काय टीका करायची आहे ते सगळं वेगळं, पण मोदींना मेमरी लॉस झालेला आहे किंवा मोदींचे संदर्भ चुकलेले आहेत आणि मोदींनी काहीतरी उलटपालटच केलेलं आहे, लोकांना आठवण करून द्यावं असा एक तरी प्रसंग मला सांग. एक भाषण मला शोधून दाखव. फक्त एक संदर्भ मोदींचा चुकलेला आहे. संसदेमध्ये भाषण करत असताना गालिब उम्रभर यही गलती करता रहा, धूल चेहरे पर थी और आईना साफ करता रहा, असा शेर गालिबच्या नावानं मोदींनी सांगितला, जो गालिबचा नाही, म्हणजे त्यांचा संदर्भ चुकला. एवढं एकच माझ्या माहितीतलं उदाहरण आहे की मोदींचा मूळ संदर्भ चुकला, म्हणजे राहुल गांधींच्या आत्ताच्या भाषेत मेमरी लॉस झाला. ह्याच्या नेमकं उलट तुम्ही राहुल गांधीचे कितीतरी Video पहा, ठरवून खोटं बोलतो, त्याला कळत नाही म्हणून खोटं बोलतो हा माणूस, इतका आता विरोधी पक्ष नेत्याच्या पदावरती बसलेला आहे, देशाच्या बाबतीमध्ये धडधडीत खोटं बोलतो, धादांत खोटं बोलतो. इतक्या पद्धतीनं ह्यांची मेमरी लॉस झाली म्हणा किंवा उलटे तिलटे, किंवा तो नेमका त्याची जात काय ह्याच्या बाबतीत तर त्यांची नेहमी मेमरी लॉस होते. दत्तगोत्री ब्राह्मण आहेत, शर्टावरून जानवं कसं घालतात, ते कोण आहेत काय आहेत त्यांनीच सांगावं एकदा. म्हणजे त्याच्या बाबतीमध्ये जो त्यांचा मेमरी लॉस झालेला आहे. किंवा भारत हा युनियन ऑफ स्टेट कसा, राहुल गांधीचं वाक्य आहे आणि ते पुन्हा समजून सांगत असतात. त्यांच्या जातीपातीवरती तर आम्ही Video केला, त्यांना धनगरी काठी आणि घोंगडं दिलं म्हणून. तुम्ही तो राहुल गांधीचा Video बघा, म्हणजे मी तुम्हाला पुढे विश्लेषण करतो.
मेरी बहन मुझे बता रही थी कि उन्होंने मोदी जी का भाषण सुना और उस भाषण में उन्होंने, मेरी बहन ने मुझे कहा कि जो हम बोलते हैं वही मोदी जी आजकल बोल रहे हैं।
पता नहीं शायद मेमोरी लॉस हो गया है।
तुम्ही बघितलं, तुमच्या असं लक्षात येईल की हा संदर्भ काय सांगतोय, ते संविधानावरती हल्ले कसे करतायत आणि मी संविधानाचं पुस्तक हातात करतो आणि ह्यांचा मेमरी लॉस, प्रत्यक्ष एकही उदाहरण दिलेलं नाही राहुल गांधींनी बोलण्यामध्ये. हे भाषण तुम्हाला जिथं कुठं उपलब्ध युट्यूबवरती जरूर पहा. मेमरी लॉस झाला राहुल, आपण ह्याच्यामध्ये मोदीचं सगळं विषय बाजूला ठेवू. मोदीचे समर्थक, मोदीचे पक्षाचे प्रवक्ते समर्थ आहेत, मोदींना निवडून द्यायला त्यांचे मतदारही समर्थ आहेत. Maharashtra मध्ये आणि झारखंडमध्ये काय कोणाचं सरकार येईल ते तर कळेल 23 तारखेला कोणाला किती मतं दिलेत. आपण राहुल गांधीचंच या निमित्तानं जरा परत एकदा जे काही त्यांचं सगळं आहे त्यांचं डिसेक्शन करू त्यांच्या मेमरीज. सगळ्यात पहिला मुद्दा, राहुल गांधी जेव्हा भारताच्या बाबतीमध्ये असं बोलतात की युनियन ऑफ स्टेट आहे, राहुल गांधींनी एक उदाहरण असं सांगावं, एक, की आत्ताचा जो Maharashtra आहे तो पूर्वी Maharashtra म्हणून अशा पद्धतीने होता. म्हणजे अमेरिकेमध्ये वेगवेगळी राज्य जी अक्षरशः कागदावरती रेघा ओढून त्याप्रमाणे ती राज्य झाली, त्या राज्यांच्या निर्मितीमध्ये तिथली काही प्रदेश, संस्कृती, भाषा, हजारो वर्षाचं काही संदर्भ असं काही नाही. याच्या नेमकं उलट भारतामध्ये 565 इतकी संस्थानं होती आणि ती संस्थानं, बरं असं नव्हतं की ही संस्थानं म्हणजे काही अशा पक्क्या ठरलेल्या सीमारेषा आहे, मग ती संस्थानं दुसऱ्या नवीन तयार झाली, विलीन झाली. बहामनी साम्राज्यात तर ह्या आपण ज्या भागात राहतो त्याचे 5 तुकडे कसे पडले होते, मग ते परत एकत्र झाले, असं सतत चालू आहे. पण अगदी 3, 3.5, 4 हजार वर्षाच्या ज्या इतिहासाची नोंद आहे किंवा वेदापासून जरी मोजलं तरी 5-5.5 हजार पासूनची आसेतु हिमाचल भारत एक कसा आहे ह्याचे प्रत्यक्ष पुरावे ग्रंथांमध्ये आहे, संदर्भामध्ये आहे, शिल्पांमध्ये आहे, संगीतामध्ये आहे, त्याच्यानंतर वास्तुशास्त्रामध्ये आहे, वस्त्रकलेत कितीतरी ठिकाणचे पुरावे की भारत सगळा एक आहे. राहुल गांधीचा पहिला मेमरी लॉस सगळ्यात ठळकपणे असा आहे की ह्याला माहितीच नाही, ह्या आमच्या नेत्याला जो आता विरोधी पक्ष नेतेपदी बसलेला आहे, की भारत हा युनियन ऑफ स्टेट नाही. आसेतु हिमालय हा भारत एक होता. वरती हिमालय पर्वत आहे आणि त्याच्या पायाशी महासागर त्याचे चरण धूत आहे, असं जे सगळं सुंदर अप्रतिम वर्णन आलेलं आहे. आताचा पाकिस्तान, पलीकडचा गांधार प्रदेश म्हणजे अफगाणिस्तान, त्याच्यानंतर ह्या सगळा प्रदेश बांगलादेश, त्याच्यानंतर खालचा ब्रह्मदेश अतिशय विस्तृत असा, किंवा इंडोनेशिया आणि याच्यामध्ये आढळलेली सगळी हिंदू मंदिरं, म्हणजे ही जी संस्कृती आहे ती दक्षिण आशिया आणि खालचे पण काही देश अशी प्रचंड प्रमाणामध्ये पसरलेली आहे, आधीपासून आहे. त्याचे नंतर तुकडे झाले, मग ते तुकडे त्याच्यातला आपण जोडायचा प्रयत्न केला, फाळणी झाली, पण आताचा जो भारत दिसतोय तो उलट असे जे तुकडे मधल्या काळात पडले होते ते जोडून भारत तयार झाला किंवा ती संस्थानं खालसा केली. आताची जी राज्य आहेत ती फक्त प्रशासनाच्या पातळीवरती तयार झालेली राज्य आहेत. आताही ह्या राज्यांचे परत उदाहरणार्थ Maharashtra चे जर 4-5 वेगवेगळ्या भागामध्ये आता त्याला तुकडे म्हणता येणार नाही, कारण की आता ती प्रशासनाची सोय आहे. त्याच्यामुळे जो पहिला मुद्दा पूर्णपणे निखालसपणे पूर्णपणे बाद ठरतो तो म्हणजे भारत हा युनियन ऑफ स्टेट आहे, हे खोटं. हा राहुल गांधी जो आता विरोधी पक्ष नेतेपदी बसलेला सन्माननीय राजकीय व्यक्ती असून खोटारडेपणा करतो, हा याचा मेमरी लॉस तरी आहे एक. नंबर 2, हिनी ठरून ठरून तरी केलेले, किंवा नंबर 3, ह्यांचं काहीतरी जॉर्ज सोरोसच्या फंडिंगवर चाललेलं धोरण आहे. नंबर दुसरा मुद्दा, भारतामध्ये लोकशाही कशी खतरे में आहे, संविधानाचं पुस्तक आत्ताच हेच आरोप करताना त्यांच्या हातामध्ये संविधानाचं पुस्तक. हे सगळे ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं नाव वारंवार घेतात जपमाळेसारखे, किंवा Maharashtra मध्ये ह्यांचे जे सगळे पंटर आहेत ना, फुले शाहू आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर म्हणतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धा आणि धम्मा नावाचं जे पुस्तक लिहिलेलं आहे त्या पुस्तकाचं पहिला जो भाग आहे ज्याच्यामध्ये बुद्ध चरित्र दिलेलं आहे आणि अगदी असं पॉईंट टू पॉईंट लिहिलेलं आहे. बाबासाहेब वकील असल्यामुळे असेल कदाचित, एखादी जसं काही केस मांडायची आहे त्या दृष्टीनं फार सुंदर, फार व्यवस्थित आणि अतिशय संक्षिप्त अप्रतिम पद्धतीनं लिहिले. त्याच्यातला तुम्हाला मी संदर्भ सांगतो, म्हणजे राहुल गांधीचा प्रचंड मेमरी लॉस कुठं आहे किंवा त्यांचे सल्लागार जे आहेत त्यांचा लॉस कुठे आहे, किंवा जयराम रमेश किंवा हे पवन खेडा किंवा हे जे पंटर बसलेले आहेत ना, रणदीप सुरजेवाला, वेणुगोपाल वगैरे, ह्यांची बुद्धी कशी कुबुद्धी झाली तुमच्या लक्षात येईल. बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि धम्माच्या सुरुवातीच्या भागामध्ये बुद्धांचं चरित्र सांगत असताना तिथल्या ज्या शाक्य संघातलं उदाहरण दिलेलं आहे की प्रत्येक 20 वर्षाच्या तरुणाला त्या संघामध्ये प्रवेश होता, म्हणजे त्यांची तेव्हाची ग्राम संसद म्हणूयात, ग्रामपंचायत छोटं म्हणजे ते हे आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक 20 वर्षाच्या तरुणाला प्रवेश होता. नंबर 1 म्हणजे ज्याला आपण प्रौढ मतदान म्हणतो. दुसरी गोष्ट म्हणजे जो निर्णय झालेला असेल तो बहुमताने निर्णय घेतला जात होता, म्हणजे लोकशाही. तिसरी गोष्ट म्हणजे निर्णय झाल्याच्या नंतर तो सगळ्यांना बंधनकारक होता, ज्याचा विरोध होता तो आणि ज्यांनी त्यांना पाठिंबा दिला तो, आणि समजा पाठिंबा दिलेला ठराव जिंकला तर ज्यांचा विरोध आहे त्यांनी पण आपला विरोध सोडून मग सगळ्यांनी सुरात सूर मिसळायचं, जी आपल्या संसदेचा पाया आहे. 20 विरुद्ध 25 मतांनी एखादा ठराव मंजूर झाल्याच्या नंतर जे विरोधात होते त्यांना पण मंजूर झालेल्यांच्या सुरात सूर मिसळावा लागतो, याला लोकशाही म्हणतात. त्याच्यानंतर बाहेर येऊन आकांडव तांडव करता येत नाही. ही तेव्हाची भगवान गौतम बुद्ध राजपुत्र होते आणि त्या काळातली पद्धत बाबासाहेब आंबेडकरांनी नोंदवलेली आहे. लोकशाहीचे पुरावे इतके जुने आपल्याकडे आहेत. हे या राहुल गांधींना माहीत तरी आहे का? म्हणजे मेमरी लॉस केव्हा म्हणता येईल माहिती आहे का? मेमरी असली तर.
ह्याच्या बाबतीतली जी काही आपण वैचारिक बौद्धिक मेमरी म्हणतो ती मुळातच राहुल गांधीला आहे की नाही, त्याच्यामुळे माझी पहिलीच शंका सगळ्यात मोठी अशी व्यक्त करतो की मेमरी लॉस व्हायला मेमरी पाहिजे तर खरं. जर ह्या इतक्या मोठ्या तथाकथित प्रौढ अशा ह्या विरोधी पक्ष नेत्याला, ज्याला संविधानिक पद आहे, पंतप्रधानाच्या बरोबरीचा प्रोटोकॉल आहे केंद्रीय कॅबिनेट मंत्र्याचा, त्याला इतकंही माहिती नाही आणि तो असं म्हणतो की पंतप्रधानांना मेमरी लॉस का आहे ते. पंतप्रधानांचा मेमरी लॉस जाऊ द्याव, तुमचा मेमरी लॉस काय ते सांगा ना. आत्ताही राहुल गांधींनी या Maharashtra मध्ये ते आलेले आहेत, या Maharashtra तल्या राजकीय पक्षांच्या संदर्भामध्ये फक्त 10 वर्षातला आढावा घ्यावा, फक्त 10 वर्षातला. कुठल्याही सभेमध्ये राहुल गांधींनी आत्ता Maharashtra मध्ये निवडणुका चालू आहेत, शेवटच्या टप्प्यात आहेत निवडणुका, उद्या संध्याकाळी 5 वाजता शेवटचं म्हणजे प्रचार होणार आहे. राहुल गांधींना आमचं आव्हान आहे, राहुल गांधींनी या Maharashtra तल्या राजकीय चळवळीचा फक्त 10 वर्षाचा आढावा घ्यावा. जुनं तर जाऊ दे, त्यांच्या आवाक्याच्या बाहेर आहे. म्हणजे 2014ला सरकार कसं स्थापन झालं होतं, कोणी कुणाला पाठिंबा दिलेला होता, 2019ला सरकार कसं स्थापन झालं होतं, कोणी कुणाला पाठिंबा दिला होता आणि आता कशा आघाड्या झाल्या, ते फक्त राहुल गांधींनी हातात कागद न घेता कुठल्याही सभेमध्ये, आणि फार मोठ्या सभेमध्ये जर त्यांना शक्य नसेल तर एक साधी पत्रकार परिषद घ्यावी आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींनी 20 ते 25 मिनिटं Maharashtra मध्ये गेल्या 10 वर्षातली जी काही विधानसभेचीच, लोकसभा बाजूला ठेवतो आपण, विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या, 2 निवडणुका आणि तिसरी निवडणूक, ह्याचा फक्त आढावा घ्यावा, अभ्यास बारकावे काहीच सांगू नये. किंवा शरद पवारांचा आत्ताचा जो पक्ष आहे, राष्ट्रवादी Congress शरद पवार, शरदचंद्र पवार गट, त्याच्या आधीचा पक्ष राष्ट्रवादी Congress, त्याच्या आधीचा जो पक्ष आहे त्यांचा समाजवादी Congress, त्याच्या आधीचं पुलोद, हे फक्त लाईनीनं म्हणून दाखवावं. आणि राहुल गांधी त्या <laughs> पंतप्रधान मोदीच्या मेमरी लॉस बद्दल बोलतात. अरे काय हसायची गोष्ट आहे. तुम्ही अजूनही मोदींची भाषणं ऐका, जिथं जातील त्या ठिकाणचा संत, त्या ठिकाणचे जत्रा उत्सव, त्या ठिकाणचे दैवत, त्या ठिकाणच्या लोकांच्या आस्थेचे विषय, त्या ठिकाणचे पारंपरिक जी काही पेहराव असेल तो तर टोपी वगैरे घालतात ती वेगळ्या पद्धतीची प्रत्येक ठिकाणची, त्या ठिकाणच्या संस्कृतीच्या संदर्भातला एखादा तरी संदर्भ मोदी सांगतात. राहुल गांधी सगळ्या भारत जोडो यात्रामध्ये फिरले, एकच ते पांढरा टी शर्ट आणि पॅन्ट घालून फिरले. एका तरी ठिकाणी राहुल गांधीला त्या त्या ठिकाणची जी काही संस्कृती किंवा काय त्याच्याबद्दलची माहिती आहे किंवा तुम्ही ऐकली का? राहुल गांधी जेव्हा मोदींना मेमरी लॉस म्हणतायत, म्हणून म्हणलं ना की मोदीचं समर्थन करणारे खूप लोक आहेत मोदींचे, स्वतः मोदी स्वतः मोदीचं ब्रँड अँबॅसिडर आहे, त्याच्याबद्दल बोलायची काही गरज नाही. तुमचं असं आहे की तुम्ही तोंड उघडलं की तुमच्यातून अज्ञानाचं जे प्रचंड प्रमाणामध्ये दर्शन होतं असं आहे, त्याच्यामुळे राहुल गांधी चूप बसलेले जास्त फायदेशीर असतं. आणि ते राहुल गांधी असं म्हणतात की मोदींना मेमरी लॉस आहे.
यांचा हा जो तर्क आहे अतिशय खास आहे. मोदींना म्हणे मेमरी लॉस, राहुल गांधीचा तर्क खास. इथेच थांबूया. धन्यवाद.